नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे अश्विनी's किचनमध्ये. इथे मी तुम्हाला तिळाची चक्की बनवायला शिकवणार आहे. तुम्ही पाहू शकता मी चक्की बनवलेली पूर्ण हातामध्ये उचलून घेतलेली आहे, तरी एवढी व्यवस्थित झाली. तशीच मी इथे तुम्हाला तोडून त्याचे एक एक पार्ट वेगळे करून दाखवत आहे. तुम्ही हाताने तोडू शकता, इतकी सुंदर अशी आपली चक्की बनवून तयार झालेली आहे. तर या चक्की बनवायला फक्त दोन टिप्स लागते, जास्त टिप्सची गरज नाही आहे. तर आपण ही चक्की बनवताना ही चिकटही होणार नाही किंवा चिपचिपीही होणार नाही आहे, तर एकदम कुरकुरीत अशी बनवून तयार होईल आणि तुम्ही हाताच्या साह्याने याचे तुकडे करू शकता. इतकी सुंदर बनवून खुसखुशीत चक्की किंवा कुरकुरीत चक्की तयार होईल. तर ही रेसिपी पूर्ण पाहण्यासाठी व्हिडिओ क्लिप करू नका, व्यवस्थित व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि ही रेसिपी कशी झाली मला हे तुम्ही कमेंट्सद्वारे नक्की दाखवा. तर हे पाहू शकता विकतच्या चक्कीसारखी याची शाईन आलेली आहे. तर ही आपण पूर्ण टिप्सबरोबर देणार आहोत, तर तुम्ही ही व्हिडिओ नक्की पहा. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच कढईमध्ये मी एक वाटी तीळ टाकून व्यवस्थित भाजून घेतले. तीळ हे गावरान वापरा, म्हणजे आपल्या चक्कीला टेस्ट एकदम चांगली येते, कारण विकतचे तिळाची टेस्ट व्यवस्थित येत नाही आहे. नसतील तरी विकतचे घेतले तरीही चालेल. तर हे तीळ व्यवस्थित त्याची वास सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता इथे आपले तीळ व्यवस्थित भाजून झालेले आहे, थंड करून घेतले मी. इथे त्याच वाटीच्या साहाय्याने एक वाटी गूळ घेतलेले आहे. तर गूळ मेल्ट होण्यासाठी इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही, तुम्हीही करायचा नाही, याने आपली चक्की चिपचिपी किंवा चिकट चिकट बनते. तर इथे मी एक ते दोन चमचे तुपाचा वापर केलेला आहे, याने आपली चक्की व्यवस्थित होते, चिकटत नाही आहे किंवा चिपचिपी होत नाही आहे. तर हा गूळ व्यवस्थितपणे मेल्ट करून घ्यायचा. तर आता गुळाचा पाक कसा तयार होतो हे बघण्याची एक सोपी टिप्स आहे. तर ह्या पूर्ण मेल्ट होऊन द्यायचा. जेव्हा ह्याला छोटे छोटे बबल यायला सुरुवात होतील तेव्हा त्याला चारी बाजूनी व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि जेव्हा पूर्ण ह्या गुळामध्ये बबल्स यायला सुरू होतील त्यावेळी तुम्ही एका वाटीमध्ये पाणी घेऊन अशा प्रकारे झाल्यावर एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडेसे तुम्ही टाकून पाहू शकता. आता याचा गोळा बनवून तयार झालेला आहे, म्हणजे आपले इथे मिश्रण व्यवस्थित बनवून तयार झालेले आहे. या स्टेजला तुम्ही तीळ टाकून व्यवस्थित हलवून घ्या. हे टाकल्यानंतरही तीळ टाकल्यानंतरही आपल्याला दोन मिनटं व्यवस्थित मिक्स करून एकदम मीडियम गॅसवरती ठेवायचे आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण करतो तेव्हा आपला गुळाचा पाक या तिळामध्ये व्यवस्थित ऑब्झर्व होतो, त्याच्यामुळं आपल्या चक्कीला व्यवस्थित आणखी टेस्ट येते. आता हे आपले बनवून व्यवस्थित रेडी आहे. तर याला रेस्ट करण्यासाठी दोन मिनटं ठेवूया. तर मी आता चक्की बनवण्यासाठी ते मी बटर पेपरचा वापर केलेला आहे, जी की याच्यामुळे आपली चक्की चिपचिपही होत नाही, चिपकतही नाही. जेव्हा हे मिश्रण टाकतात तेव्हा हे मिश्रण पसरवायचीही गरज पडत नाही, कारण बर बटर पेपरवरती हे मिश्रण टाकल्यावर हे व्यवस्थित आपणे आप पसरले जाते. अशा प्रकारे याला काहीही पसरवायची गरज नाही, वे मनाने पसरले जाते. आता या स्टेजला आपण दुसरा बटर पेपर याच्यावरून टाकणार आहोत.
म्हणजे आपण जेव्हा लाटणार तेव्हा ह्याची लाटणीला चिटकायची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जशी पाहिजे तेवढी पातळ तुम्ही ही व्यवस्थित लाटून घ्या, कारण ही बटर पेपर असल्यामुळे ही बटर पेपरलाही चिपकत नाही आहे. तर आता इथे मी व्यवस्थितपणे लाटून घेतलेली आहे. मला जेवढी पाहिजे तेवढी मी पातळ बनवून घेतली, तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. आता इथे मी तुम्हाला बटर पेपर काढून दाखवते. हे पहा, बटर पेपर काढलेला आहे, बिलकुल चिटकलेली नाही आणि ह्याला एकदम शाईन जशी विकतची असते तशी शाईन आलेली आहे. तुम्हाला मी अशी दाखवली पण आहे. तर हे पाहू शकता, आता ही मिश्रण गरम आहे, याच वेळेस तुम्ही सुरीच्या साह्याने याला कट मारून ठेवा, म्हणजे आपल्याला नंतरनं चक्की कट करायला व्यवस्थित सोपी जाईल. तर तुम्ही पाहू शकता की इथे मी कट गरम असतानाच मारलेले आहे, थंड झाल्यावर कट याला बसत नाही आहे. तर तुम्ही ही अशा प्रकारे जर चक्की बनवली तर तुमची चक्की एकदम व्यवस्थित होईल. आणि तुम्ही पाहू शकता आपली चक्की कुठेही चिटकलेली नाही किंवा चिपचिपीही झालेली नाही, एकदम कुरकुरीत होणार आहे. तर आता फक्त ह्याला थंड व्हायचा वेट करणार आहोत. तर अशा प्रकारे सगळे कट मारून झालेले आहेत. मी तुम्हाला इथे चाकूही दाखवत आहे की आपल्या चाकूलाही कुठेही इथे कुठ चिपकलेली नाही किंवा काहीच झालेली नाही, अशी आपली चक्की बनवून तयार आहे. तर मी ही चक्की तुम्हाला खालूनही काढून दाखवते. तर हे पाहू शकता तुम्ही, थोडीशी आणखी गरमच आहे. तर पूर्ण मी चक्की हातावरती घेऊन तुम्हाला दाखवत आहे की आपली चक्की किती व्यवस्थित बनवून तयार झालेली आहे, कुठेही चिपकलेली नाही, कुठे भांडी खराब झालेली नाही, काहीच नाही आहे. तर आता मी याला दोन मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे लवकर थंड होईल. आता हे पाहू शकता याचे मी व्यवस्थित तुकडे करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपली पूर्ण चक्की बनवून तयार आहे आणि हाताच्या साह्याने तुम्ही याला तोडू शकता, ना कशाची चाकूची तोडायला गरज आहे ना कशाची, तुम्ही हाताच्या साह्यानेच तोडू शकता. ही चक्की एकदम बनवून रेडी आहे, कुरकुरीत झालेली आहे, शिवाय खा खाण्यासाठी एकदम उत्तम किंवा टेस्टी झालेली आहे. जशी आपण विकतची घेतो सेम तशीच बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला इथे पाक मी व्यवस्थित कसा करायचा तेही सांगितले, चक्की चिपचिपी होऊ नये म्हणून काय गुळामध्ये यूज करायची तेही सांगितले. तसेच आपली चक्की किती व्यवस्थितपणे तुटत आहे याच्यासाठीही मी तुम्हाला सोप सोपी टिप्स दिलेली आहे. तर या टिप्सनुसार तुम्ही करसाल तर तुमची चक्की एकदम व्यवस्थित होईल. तर तुम्हाला ही चक्की कशी वाटली, तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही एक लाईक, सबस्क्राईब आणि आवडलीच तर कमेंट नक्की करा. मलाही समजेल की तुम्हाला.